Shri Solapur Gujarati मित्रमंडळ, एच डी देसाई नेत्र रुग्णालय पुणे आणि प्रबुद्ध बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था, बुद्धनगर फॉरेस्ट, सोलापूर यांच्या वतीने शनिवारी दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सारनाथ बुद्धविहार, बुद्धनगर फॉरेस्ट, सोलापूर या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर यशस्वीरित्या पार पडले. शिबिराच्या प्रसंगी श्री सोलापूर गुजराती मित्रमंडळाचे अध्यक्ष मुकेश मेहता व सचिव जयेश पाटील यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पमाला अर्पण करून दीप प्रज्वलित करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेचे मार्गदर्शक विश्वास नागटिळक यांनी प्रास्ताविक केले. संस्थापक सागर मिलिंद शेंडगे व ॲडव्होकेट आकाश बंगाळे यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी एकशे पंचेचाळीस जणांची नेत्र तपासणी करण्यात आली. यापैकी एकूण पस्तीस जणांची मोतीबिंदू शस्त्रक्रियेस नोंद झाली आहे. या कार्यक्रमास आयु रवींद्र मोकाशी सर यांचे विशेष सहकार्य लाभले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रबुद्ध सामाजिक संस्थेचे प्रमुख माननीय राकेश आडमोडे, प्रयास गायकवाड, मयूर दंदाडे, कीर्तिपाल शिवशरण, रोनक गायकवाड, स्वप्नील माघाडे, रोहन आडमोडे, अभिजित आटवले, प्रकाश गायकवाड. शिबिर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन माननीय विश्वास नागटिळक यांनी केले व कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संस्थेचे संस्थापक सागर शेंडगे यांनी मानले. शिबिराप्रसंगी बुद्धनगर फॉरेस्टमधील महिलांनी व तरुण वर्गाने शिबिरास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला.